Yes, yes.
दोनदा दिसतो.
बुलेट
काम काम दाखवतो, 5 मिनिटाचं काम दाखवतो मी. Welcome back to my channel guys. आपण चाललोय आज. तर गाईज थांब थांब. तर मी छान हो, आपण आहोत आता पुण्यात आणि आपण चाललोय महाडला चिनू दिदीच्या लग्नाला. तर विषय असा आहे मी छान हो की
अरे ते ह्यानी कसला डॅश केला त्याला त्याच्यात.
तर विषय विषय ना, तर विषय मित्रांनो असा आहे की चिनू दिदीला आम्ही एक महिना झाला कारण देतोय की नाही, आम्हाला जमणार नाही, माझा शूट आहे.
बेलाली बेलाली बेलाली.
कुणाल ही मटके तिकडे जाऊन देतो.
जेवल्यासारखं आलाय मी आता.
जेवण तर काय एवढा त्या ट्रेकला चाललोय. तर मित्रांनो, विषय असा आहे की आलेलो मी, हां, तर माझं शूट आहे, मला जमणार नाही, सॉरी, असं तसं. आणि कुणाल बोलवतं, माझी पण एक्झाम आहे, त्याचं ITचं तर तो कोर्स करतोय ना, तर मग त्याची एक्झाम आहे, त्याला पण जमणार नाही. मग आम्ही तिला प्रूफ म्हणून फेक फेक ॲडमिट कार्ड बनवून पाठवला मित्रांनो. मग चिनूदी पण खूप तापले, आम्ही नाही आहोत लग्नाला म्हणून. तर आपण तिला आता उठण्यात जाऊन SURPRISE देणार आहोत. बघा, जेवाय बसलो, जेवाय. ड्रायव्हर चेंज झालेला आहे आणि वाजलेत आता 8:30 आणि आम्ही आता आहोत, आम्ही अजून पुण्याच्या बाहेर पडलो आत्ताशी आणि आम्हाला 2 तासात पोचायचं आहे. उठणा लागला असेल तिकडं तरी अजून आम्ही पुण्यात आहोत. आता बघूयात आपले ड्रायव्हर कसे नेत आहेत, नक्की उठण्यालाच नेत आहेत का?
वाटलं मला, मला समजला विषय तो.
ए ब्रो, असं ब्रो, थांब जरा रिॲक्शन घेऊ दे. बोल बोल बोल, काहीतरी बोल.
आलेले आहेत आपल्या इथं उदित शिंदे.
उठना उठना समारंभ हो गया है.
जाता तर मला घ्या. माझ्या इथूनच झालं ना, जाता तर मला घ्या.
हम भी लेजिम बीजिम मास्क के देखो.
फोटो घे मरू दे.
दीदी खुश है ना? हाँ, खुश है ना तो बोल, असं कहते मेरे भाई आए, मेरे भाई आए.
येस येस, खूप पावलं.
ए भाई, फोटो घे.
बोल, मेरे भाई आए, मेरे को अच्छा लगा.
अरे मग ती व्हिडिओ करायची ना मला.
तो गाइस, अभी हम थाना था रे, हर्षू पाणी वाट रे. हा? इकडे इकडे इकडे.
काय हसते, हसताना काढ ना आता. दोनदा दिसत.
After long time. Wait, गाडी slow. Oh my God guys, ये देखो, सांप मिल गए, सांप. Oh my God, breaking news, आज तक न्यूज पे हमको दिखा सांप. कुणाला देणार गाडी?
देणार गाडी बांधली चड्डीची गाडी.
पत्र्याचं घर, पत्र्याचं घर माझं आहे वाडी, फौजी आंबवड्यात शिंदेवाडी.
हा, चड्डीची साडी पाणी पिऊन जाईल.
हा हा बडी वे बडी शप बडी शप, खायची खायची बडी शप. जेव
जेवून झाल्यावर खायची बडीशेप.
कॅन्डी भैया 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 वडे वडे वा बै बै
मी कॉफीच्या देणार, कॉफीच्या वरचा बी दोन पण तो पण देणार.
कॅन्डी कॅन्डी.
Hey guys, night outs. आम्ही साधा काम नाही आमचं. 70वाली 70वाली आम्ही ड्रिंक पितो रात्रीचे.
बाबू आहे ना छोटा भाऊ तो तो गोट्या माहिती, गोट्या तो जाड्या
नाद नाही का, फुल पैसा, फुल पैसा भैयाकडे, सॉरी भैयाकडे फुल पैसा, 70वाली ड्रिंक.
त्याला बोलला की दररोज दररोज आंबे का खातो, आंबे का फुकट आहे.
हात अजिबात नाही हात वापरायचे, डायरेक्ट बसायचं.
कुठं अरे एवढूसा
आता
एन्जॉय गोट्या घासतोय गप्पे. बघा बसशील बसशील.
हा हात नाही लावायचा अजिबात.
थांब थांब, वर जातो. बसलेला हात काय टेकतो ते जास्त वर गेला.
हात टाकवलास तर तू छक्का,
नाही तर एक कशाला
मारता छक्का.
एक बघू दे, टेकवतो का नाही, एक बघू दे टेस्टला. नाही रे, मी एकच खाल्ला रे.
हात हात न लावता तिथं बसायचं.
हात टाकला ना.
काय तिथे टेकवलेच.
बघ व्हिडिओ कधी पण बघ.
हे बघ ये, बघ ये, ये ये बघ ये.
फोन करा उदित वाट बघ. आता आता अजून वर झालो लागला.
मित्रांनो, तुम्हाला रात्रीची मॅगी बिगी नाश्ता खायचा असेल तर करंज कोल्हा या सर्व्हिस रोडला. हे बघा मी हां फुल प्रमोशन फुकट. मी 40 रुपये.
दिलेले आहेत 500 मधले. जयचा मोबाईल स्विच ऑफ झाल्यानंतर जयने आखी गाडी विकत घेतली असती. विराज कुणाचा मोबाईल स्विच ऑफ आलाय, नाहीतर अख्खी गाडी अख्खा अख्खा बिल भरला नसता.
ऑप्शन नाही.
काय.
तर अशा प्रकारे आम्ही आता भांडी घासाय घेणार आहे दादाच्या.
नाही बिझी लागला असता, व्हिडिओ कॉलच बोलतो तो ना साधा. ऐक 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 तर पाठव 200 पाठव 200 लागेल रे.
मारचे गुगल
अरे उतरव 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 उतरव.
500 रुपये देणगी. ओमकार मला बोलला, हा बोलला चल 5 मिनिटात जाऊन येऊ, काम आहे. तर तुम्हाला काम दाखवतो, 5 मिनिटाचं काम दाखवतो मित्रांनो. हे बघा, हे 5 मिनिटाचं काम होतं मित्रांनो. हे अख्खी 2 गाड्या आपण उतरवलेल्या आहेत, अजून एक गाडी येत आहे. 5 मिनिट, 5 मिनिट.
आपल्याकडं मजूर उपलब्ध आहेत, फक्त 500 रुपये हजेरी. हा मजूर आहे, टॉपचा मजूर आहे. कुठला काम द्या, कुठला. Yeah, you are done with the work and work is work. बाबू हाय कर.
कुठे गेलेला?
चांगला बोले.
ते तो मॅटर काय आधीचा.
My mom is waiting at home. नन्नारी नारे नारी नन्नारे. बेरोजगारी बघा मित्रांनो, बेरोजगारी. हम जा रहे हल्दी को और मेरा शर्ट, मेरे नौकर को मैंने शर्ट इस्त्री करायला लावलेला आहे. ए नोकर, चल ठीक से का. छान. आज आहे चिनुरीचा उठणं आणि काल सॉरी, आज हळद आहे आणि काल उठणं होतं.
आज हळद आहे.
आज आहे डीजे मन्या खाडेचा डीजे, रायगड विघ्नहर्ता. Shout out to Raigad Vighnaharta DJ.
Vighnaharta रायगडवाला.
Vighnaharta रायगडवाला DJ and.
तुम्ही छान आम्हाला घ्यायला 4चं लग्न आहे, आम्हाला राहिलं 5 मिनिटं.
5 मिनिट राहिलीच लग्न.
आणि बघू शकता काय 4चं लग्न आहे आणि 3 वाजून 50 मिनिट झालेले आहे.
टीम राईड उदित कालची व्हिडिओ बघू रे जरा. मस्त मस्त काढला ना व्हिडिओ, मस्त काढला व्हिडिओ.
काय हमारा दाम्पत्य का शादी हो गए. आता चाललोय चिनुदीच्या वरातीला. Let's go. 1 2 3. बोलतो पटकन, व्हिडिओ चालू आमचा.
चुप ना, आवाज बोलायचं होता.
बोल बोल मग एकदा बोल, आमच्या समोर बोला काय तुला, आम्ही काय नाही येणार आता.
बोल, जेवलात का?
हा बोल बोल एकदा बोल पटकन बोल.